नमस्कार मंडळी, तुम्ही थंबनेल पाहिलात ना? हो, अगदी बरोबर आहे. आज आपण ना papad bhendi बनवतोय. तसं पाहायला गेलं तर भेंडी ही सर्वांचीच आवडती भाजी आहे. भेंडीची तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची भाजी बनवून खाल्ली देखील असेल, पण मंडळी आज आपण ना भेंडीचा खूप वेगळा अफलातून चवीचा जबरदस्त पदार्थ बनवतोय. या अगोदर असा पदार्थ तुम्ही कधीही खाल्ला नसेल. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी ना पाव किलो मस्त अशी ताजी ताजी भेंडी घेतलेली आहे. हे बघा, तर सर्वात अगोदर ही भेंडी ना आपल्याला स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घ्यायची आहे. ही भेंडी ना मी स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घेतलेली आहे. आपण आता ही चिरून घेऊया. तर अगोदर भेंडीचा आपण देठ कट करून घेऊया. त्यानंतर भेंडीचे आपल्याला असे मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे ही भेंडी ना मी छान अशी मोठी मोठी चिरून घेतली आहे बघा. आता यामध्ये ना एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. दोन चमचे यामध्ये आपल्याला खरपूस भाजून घेतलेलं बेसन पीठ घालायचं आहे. त्यानंतर एक चमचा लाल तिखट घालूया, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, सोबतच पाव चमचा गरम मसाला यामध्ये घालूया. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपल्याला आमचूर पावडर घालायची आहे. आता आमचूर पावडर ऐवजी तुम्ही लिंबाचा रस घातला ना तरी सुद्धा चालेल. चवीपुरतं मीठ घालूया आणि अर्धा चमचा यामध्ये आपल्याला तेल घालायचंय. आता काय करायचंय, हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचंय.
तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं एकजीव करून झालं की दहा मिनिटं ही भेंडी ना मुरण्यासाठी आपण बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी ना तीन उडदाचे कच्चे पापड घेतलेत बघा. तर सर्वात अगोदर हे पापड ना आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. तर हे पापड ना आपण तोडून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर याला झाकण लावायचं आहे आणि मिक्सरवरती याचा बारीक असा भुगा करून घ्यायचा आहे. तर इथे मी ना पापडाचा मस्त असा चुरा करून घेतलेला आहे. हे बघा, आपण आता हा थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. तर इकडे ना आपली भेंडी देखील छान अशी मुरलेली आहे. हे बघा, आपण आता हिला फोडणी करून घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये मी दीड चमचा तेल घालते. त्यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी घालूया. सोबतच अर्धा चमचा जिरे घालायचंय. त्यानंतर एक चमचा किसलेलं आलं आणि लसूण घालूया. कढीपत्त्याची पानं घालायची आहे. आता ही फोडणी ना आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. तर हे सर्व साहित्य मी छान असं परतून घेतलंय. आता यामध्ये ना आपल्याला मुरलेली भेंडी घालायची आहे. आता ही घातलेली भेंडी आपल्याला तीन ते चार मिनिटं चांगली परतून घ्यायची आहे. तीन ते चार मिनिटं ही भेंडी मी छान अशी परतून घेतलेली आहे. आता यावर ना आपण झाकण ठेवूया. आता झाकण आपल्याला पूर्ण ठेवायचं नाही, तर असं अर्धवट ठेवायचं आहे, म्हणजे वाफेचं पाणी भेंडीत पडणार नाही. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती ही भेंडी ना छान अशी मौसूद आपल्याला वाफवून घ्यायची आहे. साधारण पाच ते सहा मिनिटं झालेली आहेत. यावरचं मी झाकण काढतीये. त्यानंतर ही भेंडी ना आपल्याला एकदा तळापासून चांगली हलवून घ्यायची आहे. हे बघा, भेंडी छान अशी मौसूद वाफवून झालेली आहे. आता यामध्ये ना आपल्याला तयार केलेला पापडाचा चुरा घालायचा आहे. त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. आता घातलेला पापडाचा चुरा ना आपल्याला पुन्हा दोन मिनिटं चांगला परतून घ्यायचा आहे.
तर इथे पापडाचा चुरा घातल्यानंतर ही भेंडी ना मी चांगली परतून घेतलेली आहे. तर आगळ्या वेगळ्या पद्धतीची papad bhendi बनवून आपली तयार झालेली आहे. चवीला जबरदस्त लागते. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ही भाजी ना काढून घेऊया.
तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.